छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथे मध्य रेल्वेच्या अप रेल्वे रुळावर ब्लँकेटमध्ये गाठोड्यात बांधून संशयास्पद स्थितीत मृतदेह आढळल्यामुळे शहरामध्ये एकच खळबळ उडाली होती. दरम्यान बाभुळगाव तालुक्यातील पहूर गावामध्ये प्रियकराने पत्नीच्या मदतीने पतीचा गळा दाबून हत्या केल्याची घटना पोलीस विभागानं काही तासातच उघडकीस आणली आहे. या प्रकरणी दत्तापूर पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच तीन वर्षांपूर्वी मृतकाची पत्नी गंगा ही बाभुळगाव तालुक्यातील पहूर येथे सासरी न राहता तिवसा तालुक्यातील वीरगव्हाण येथे माहेरी राहायला गेली होती. त्यामुळे आरोपी सचिन श्रावण राठोड वय वर्ष तीस यांचे मृतकाची पत्नी गंगा हिच्यासोबत सूत जुळले. त्यानंतर गंगा पुन्हा आपल्या सासरी पहूर येथे राहायला आली. दरम्यान यांच्या प्रेमाची कुणकुण गजानन राठोड याला लागली होती. त्यामुळे सचिन राठोड आणि मृताची पत्नी गंगा यांनी संगनमत करून गजानन राठोड याला संपवण्याचा कट रचला. त्यानुसार वीस जून रोजी ठरल्याप्रमाणे मध्यरात्री सचिन बाभुळगाव तालुक्यातील पहूर येथे गेला असता मध्यरात्रीच्या वेळी घरात शिरला आणि निद्रावस्थेत असलेल्या गजाननचा गळा दाबून त्याला दोघांनीही जीवानं मारलं. तसेच शुक्रवारला पहाटे गजाननचा मृतदेह ब्लँकेटमध्ये गाठोड्यात बांधून धामणगाव शहर गाठले आणि बायपास रस्त्यावरील रेल्वे पुलावरून सदरचा मृतदेह फेकला. तसेच सकाळी रेल्वेच्या कर्मचाऱ्याला गाठोडे रेल्वे रुळाजवळ आढळून आले. याची माहिती धामणगाव रेल्वे येथील रेल्वे सुरक्षा दलाला त्याने दिली. रेल्वे सुरक्षा दल आणि दत्तापूर पोलिसांनी तातडीने घटनास्थळ गाठलं असता गाठोड्यामध्ये त्यांना मृतदेह आढळून आला. मृतकाच्या खिशातील कृषी केंद्राच्या चिठ्ठीवरून पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवली. त्यानंतर पोलिसांनी तपास चक्रे वेगाने फिरवली आणि या तपासामध्ये खून झाल्याचं निष्पन्न झालं आणि दोन्ही आरोपी अटक करण्यात आले. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी आशिष कांबळे यांनी घटनास्थळाला भेट दिली असता त्यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार नितीन देशमुख आणि पोलीस कर्मचारी अधिक तपास करत आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अरुण डोंगरदेवे, धामणगाव रेल्वे.